नमस्कार मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ जे आपला तो आहे, हे आहे भरड धान्य. याच्यामध्ये आपले इंग्रेडियंट वगैरे काय काय आहे, आपले तीन पार्टमध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ आहे, तीन पार्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ. आणि हे बघा, आज जे त्यांनी बघा कसं खाऊ घालायचं ते पण दाखवतो. आ आ आ आ आ आ ते पहा, कोंबड्या काही तिकडे आहे. हे असं टाकलं का, हे टाकून सुद्धा जाणार नाही मला, लगेच याच्यामध्ये तुटून पडायचं. मला दाखवतो मी इकडं आज. हे असं आहे, असं फेकायचं याला. फक्त हे जे मित्रांनो, हे याच्यावरतीच टाकायचं, म्हणजे आपले हे जे गट्टू वगैरे किंवा फरची असेल किंवा टोपले असेल त्यातच टाकायचे, जमिनीमध्ये टाकायचं नाही, कारण कोंबड्यांच्या पोटामध्ये जे आहे ती पूर्ण माती चालली जाईल मित्रांनो. आता हे जे आपण हे झाडून वगैरे घेत राहतो आणि त्याच्यावरती टाकतो. हे बा, कोंबड्या किती आवडीने खात्या. आ आ आ आ आ. अजून काय आहे तिकडं? हे बघा, अशा एवढ्या कोंबड्या आहे सध्या आणि असं आपण टाकत राहतो. बा, आवडीन खात्या कोंबड्या. सकाळी सकाळी आपण 2 किलो टाकतो, समजा 70 एक कोंबड्या राहिलेले आहे, त्यांना 2 किलो टाकत राहतो फक्त सकाळी. नंतर मग घास राहतो आणि काही तांदूळ वगैरे टाकत राहतो आपण. हे असं चालू आहे नियोजन. व्हिडिओ कसं वाटतं कसं नाही, नवीन असान अकाउंटला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा जर आवडत असेल तर. काय वाटतं काय नाही, अजून सुधारणा केली पाहिजे गावरान कुक्कुटपालनमध्ये, कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला मित्रांनो. धन्यवाद.